सामने मैं सबके नाम उसका नहीं ले सकूंगा, वो शर्म के मारे रूठ जाए तो मैं क्या करूंगा। मैं थोड़ा दीवाना, थोड़ी सी दीवानी है मेरी महबूबा।
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. या काकाने तर गाणं किती छान म्हटलं आहे, बापरे, एकच नंबर बरं का. किती छान गाणं म्हणून दाखवले आहे. वाटलं नव्हतं की पहिल्यांदा ह्यांनीच गाणं म्हणत आहे, पण नंतरला ऐकलं तर डोळे झाकून तर ऐकायला तर एकच नंबर आहे बरं का. तर खूप छान गाणं म्हटलेलं आहेत. खरंच कला ही गरिबाच्याच घरी जन्माला येते, हे काही खोटं नाही आहे, हे खरंच आहे. तर या काकाची तर कला खूप भारी आहे बरं का. बोलायला शब्द नाही, एवढं छान याने गाणं म्हटलेलं आहे. मला तर गाणं खूप आवडलं. तुम्हालाही आवडलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.